भिवंडी तालुक्यातील वालशिंद गाव येथे जय दुर्गा माता उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेली अनेक वर्षापासून मोरे कुटुंबियांच्या वतीने जय दुर्गा माता उत्सव सोहळा आयोजित करण्यात येतो. जय दुर्गा माता उत्सव सोहळ्यानिमित्ताने हरिपाठ, भजन, कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यासोबतच संपूर्ण वालशिंद परिसर व पंचक्रोशीतील वारकरी भक्त, त्यासोबतच आप्तेष्ट नातेवाईक, नागरिक मोठ्या संख्येने दुर्गा माताचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेत असतात. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये जय दुर्गा माता उत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी हबपसो मुक्ताई महाराज वेरुळकर, काळे चाळक, छत्रपती संभाजीनगर यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सुश्राव्य अशा कीर्तनाचा आस्वाद घेतला. यावेळी मातेचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. यावेळी अधिक माहिती देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांनी दिली आहे.
दुर्गा उत्सव सोहळा हा माझ्या वडिलांनी सुदामबाबू मोरे यांनी चालू केलेला आहे. या 20 वर्षे होऊन गेली, आजचा 20वा वर्ष आहे आणि सर्व इथे दुर्गा मातेचे भक्त सर्व इथे दर्शनासाठी येत असतात. तसेच इथे कार्यक्रम हरिपाठ, भजन, कीर्तन हे सर्व प्रकारे केले जाते. आमच्या बाबांनी ज्याप्रमाणे कार्यक्रम चालू केले तसंच आम्ही बाबा गेल्यामुळे ही आम्ही तिन्ही भाऊ हे कार्यक्रम करत आहे. कारण हा कार्यक्रम प्रत्येक भाविक वाढत चाललेले आहे, तसं कार्यक्रम एकदम उत्साहात आणि चांगल्या प्रकारे होत असतो. सर्व भक्त इथे दर्शनासाठी येतात. त्यांना सर्वांना देवीला एकच इच्छा आहे का सर्वांना सुख समृद्धीने सुख कुटुंब व्यवस्थित राहो.
हा सालाबादप्रमाणे तानाजीभाऊ मोरे सप्ताहाचा कार्य, सप्ताह नाही म्हणजे कीर्तनाचा कार्यक्रम आणि दुर्गा उत्सवाचा कार्यक्रम ठेवत असतात आणि सर्व परिसरातील आजूबाजूच्या गावातील लोक या दर्शनाला, दुर्गादेवीच्या दर्शनाला येत असतात आणि तसेच हरिपाठ, भजन तसेच कीर्तन आनंदाने श्रवण करत असतात. तसेच अन्नदानसुद्धा मोठ्या संख्येने करत असतात.
हा कार्यक्रम आमचे काका सुदाम बाबू मोरे यांनी सुरुवात केलेली, मंदिराची सुरुवात स्थापना केली, तिथून हा कार्यक्रम न खंडित व्यवस्थित काम कार्य चालू आहे. कमीत कमी 20 वर्षे आता झालेली आहे त्यांना आणि हा कार्यक्रमासाठी एवढी उपस्थिती वाढत आहे. हे तानाजी भाऊंचे प्रेमापोटी सर्व मंडळी इथे येत आहेत आणि त्यांचे भाऊ हे तिघा मिळून व्यवस्थित कार्य करत आहेत आणि यापुढे असेच कार्यक्रम ते चालू ठेवणार आहेत. आणि कार्यक्रमासाठी हरिपाठ, कीर्तन, भजन हे सगळे सकाळपासून कार्यक्रम जोरामध्ये चालू असतात.
काहींची झोप असते तोंड वाशी.
प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास. 11 आनंद कंद, सच्चिदानंद घन. परिवार सामाजिक असेल, धार्मिक असेल, शैक्षणिक असेल, सर्व क्षेत्रांमध्ये हा अग्रसर आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही त्यांची ओळख आहे, काही ना काही त्यांची मदत आहे. आणि सोपं नाही महाराज एवढं सुंदर एका दिवसाचं नियोजन करणं. सप्ते जातात काही काही 40-40 वर्ष सप्ते करतात, पण करेक्ट 9ला म्हणजे 9ला कीर्तन चालू होतं का महाराज? नाही होत. परंतु या ठिकाणी नियोजन म्हणजे नियोजन आहे. खूप सुंदर असं नियोजन आहे. आणि भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरीच कीर्तन होत असतं. म्हणून हे खरोखर हे परिवार भाग्यवान आहे. म्हणून पुन्हा एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर असं नियोजन आहे. त्याचप्रमाणे आजच्या कीर्तनाला सत्संगत करणारे गायनाचार्य काय नाव महाराज?
विठोबा महाराज, विठोबा महाराज,
हरिभक्त परायण विठोबा महाराज, त्याचप्रमाणे
गुरुनाथ महाराज, गुरुनाथ.
या देवीचे हे महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहे आणि त्याच देवीचा उत्सव. आता रूपक कशाला म्हणायचं बरं? गुणाची अत्यंत समानता असल्या कारणाने उपमेयालाच उपमान मानल्या जाते किंवा उपमेय आणि उपमान यामध्ये अभिन्नता दाखवल्या जाते.
रक्षा उभी राहा ना, काकीच्या बाजूला उभा राहा. अरे.
रामालाच धन म्हटलेलं आहे. रामाला धन म्हटलं मोह मध आणि मत्सर किती झाले? पुरुष मंडळ किती झाले? सर्वांनी मोठ्याने सांगा, किती झाले? 6. बचत गट किती झाले? सर्व मुला मुलींना सुसंस्कार देत नाही, आई वडिलांचेच विचार ठीक नाही. साखर मागितली, साखर मागितली, कोणी पाहुणे आलेत का बोलायला गेलो तर मीच न बोलता होऊन गेलो, अर्थात मी देवच होऊन गेलो. रंगचार्याने देखील दन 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 फुकास वाजवला. आमच्या गायनाचार्याने सुद्धा जीव तोडू तोडू गायन केले. पण तुम्ही काही भजन केलं तुला माहित नाही का? हा म्हणतो नाही बुवा, हा सांगतो झोपेतले जागे करायला. माऊली ज्ञानराज माऊली तुका ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. संतांच्या चरणी अर्पण करते. झालेली सेवा श्री दुर्गा मातेच्या चरणी आणि जमलेले सर्वच भाविक भक्त सर्वांचे आभार आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
जय श्री जय श्री.
मस्तक हे पायावर या वर्धापन या निमित्ताने या ठिकाणी तानाजी मोरे, हेमंत मोरे, भूषण मोरे यांनी देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जरी कीर्तन म्हटलं तर आपल्याला मृदुंगाची साथ पाहिजे. गोवे यांनी उत्कृष्ट असं मृदुंगाची ज्ञानदेव तुकाराम या कार्यक्रमासाठी बरेच रथी महारथी या ठिकाणी श्री ज्ञानदेव.
या ठिकाणी गाडीची बुलेटची.
हा.